श्रावण महिन्यात परंपरेनुसार हिरेहब्बू वाड्यात गौरीपूजन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हिरेहब्बू वाड्यात गौरीपूजन करण्याची परंपरा असून शनिवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या वाड्यात गौरीपूजन करण्यात आलं. दरम्यान राजशेखर हिरेहब्बू यांनी पूजेची माहिती दिली.
महापूजा झाली. याची कथा अशी आहे, पार्वतीला नागपंचमीच्या दिवशी माहेरी बोलून घेतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी तिला गोड जेवण घालून ओटी भरून पुन्हा तिला सासरी पाठवून देते. आणि रविवार आणि शुक्रवार, आपलं मंगळवार आणि शुक्रवार जर आला असेल तर 12च्या पुढं होतं. बाकीच्या वेळी 10च्या मल्लिकार्जुन मंदिरात भ्रमरीमाता मातेच्या मंदिरासमोर हा विसर्जित करतो संध्याकाळी.
किती वर्षापासूनची परंपरा?
किती हजारो, आता आम्ही बघण्यापर्यंत मात्र हजारो वर्षापर्यंत सुरू आहे.
प्रसंगी संजय हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, ओंकार हिरेहब्बू, प्रथमेश हिरेहब्बू यांच्यासह हिरेहब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते.